तर आम्ही थोडा वेळ पोचतो तर बघू गाडी थांबता की जाता.
आणू या गाडी नायकांका पण भर रस्त्यात सिग्नलला मधोमध गाडी उभी केल्याने. नायकांची गाडी हा माहिती आहे ना, रात्रीच खेळ.
नाही का नू भूताटकीच.
काय म्हणतास? हा ठीक आहे, झालो तर बोला आता जाऊन काय करता?
गाडी पण अशा ठिकाणी बंद पडली, बरोबर अग्निशमन दल असता त्याच्या समोर. उद्या कधी एकदा गावात पोचतलो असं झाला. मोनोरेल दहा पंधरा मिनिटं लेट येली आणि त्या ह्याच्यात फोन इलेलो आमका कळलोच नाही. आम्ही जशी मोनोत चढलो आणि फोन केलो रिटर्न, तर ते बोलले की दादरवरनं ऑलरेडी गाडी सुटलेली असा, मग आता करायचा काय? मग आम्ही त्यांका फोन केलो तर ते बोलले की जरा पुढे या सायनला आणि हे. मग आम्ही अर्ध्याच वाटेत म्हणजे दादरला पोचलोच ना, अर्ध्याच वाटेत उतरलो आणि टॅक्सी, तर टॅक्सी कोणी तिकडे त्या साईडला नाहीच म्हणत होते सगळे, पण ह्या काकानी म्हणजे काका इले, तर आम्ही थोडा वेळ पोचतो तर बघू गाडी थांबता की जाता. किंवा काका खूप खूप
माझी चुकी म्हटलं नाही.
बापरे, खूप प्रयत्न खूप प्रयत्न करून ना खूप प्रयत्न करून आमका कशी बशी ट्रॅव्हल भेटली.
पाण्याची बॉटल नाही घेतली
आम्ही बसलो, आम्ही तर होप सोडूनच दिलं होतं की आमका आता बस भेटात आणि आम्ही गावात जाऊ शका. खूप असं वेगळो एक्सपिरियन्स होतो ह्यो. पण त्या टॅक्सीवाल्या काकांचे खरंच खूप उपकार, कारण तिकडे कोणीच जात नव्हता, सगळे सांगत होते, नाही नाही उधर नाही, सगळे हा सगळे भैया होते, नाही नाही करत होते.
भैया सगळे.
पण जे काका होते ना ते मराठी होते आणि खरंच त्यांनी आमका आणले, म्हणजे बोलले ते तिकडे तरी पण बोलले चला बसा आम्ही सोडतो. खरंच कशी बशी आम्ही पोचलो.
पावसा अळंबी तरी अळंबी तरी येवची.
आता योग सुरुवात होती तणबी. आता जरा रिलॅक्स झालं, तशी सागरला भूक लागली, म्हणतात का आणलं डब्यात ना तर दिय खाव. आणि कणीस खायत बसले हं. थंड वा थंड. तसा सागरपेक्षा मीच हे झाले होतंय गरम डोक्यान.
माका सवय हा, आठ वर्ष ह्याच चालला माझा. ट्रेन इली, ट्रेन सुटली सुटली सुटली, धावत पळायला.
लय पळापळी झाली बाई. महादेवा thank you.
किती गाड्या सुटल्या नाही का?
मी नुसता महादेवाकच सांगत होतोय ओम नम शिवाय ओम नम शिवाय आपला म्हणत होतो प्लीज प्लीज. पण खरंच हा मा म्हणजे त्या काकांच्या रूपात ना महादेवच येले खरंच. प्रत्येक वेळी असं काहीतरी होता आणि त्या प्रसंगातून म्हणजे बाहेर पडतोय मी.
तुझो महादेव तुझ्या सोबत हा.
<laughs> हो तरी पण आज आपल्या गाडी सुटली होती आणि आम्ही अजून घराकडेच होतो.
मी परीक्षा घेत होतो तुझी.
<laughs> काय अगदी. हे बघा माझं लहान पोर, सेम लहान पोरासारखं करत. कसं कसं बघा झोपान खाता. झोपान खाता म्हणजे याचा टकला आपटता उंची असल्यामुळे, त्याच्यामुळे बसान खाऊ शकत नाही, त्यामुळे लेटून खाता. पण माका ना एकदम बघ ते लहान पोरगे असतात, आई आई डब्यात काय दे ना माका खाऊ दे ना.
अरे भूक लागली आता काय.
इतक्या डब्यात मस्त दोन भाकरे, दोन भाजे, मासे फ्राय,
त्याका माहिती आहे का बरा नाही माझ्या पोटात बरा नाही म्हणून मुद्दाम दिला भरून टोकू.
सलाड दिलं होतं. <laughs> सलाड दिले तुका, काकडी.
आणि बरोबर तो माझा मित्र संकेत नसताना मासे दिले.
तो काय गेलो.
काय माहित खंय अपॉइंटमेंट घेऊन गेलो, फोन बंद होतो.
हय गाडयेक काहीतरी प्रॉब्लेम झालो असा. सागर गेले आहेत बघू. दहा पंधरा मिनिटं झाली गाडी थंयच थांबली. काय झालं काय हो
लगीन लगीन झालं.
सांगा ना.
काय नाही, ड्रायव्हरचं भांडण झालं बायकोसोबत. तो म्हणता मी गाडी चालवणार नाही.
सगळेच काय सागर नसतं.
सांगू
सांग.
कसा भांडत.
हय एअर जाता असो आवाज इलो माका, तरी मी सागरला विचारतोय काय झालं म्हणून. तर एअर जाताना जसं आवाज येता तसं येत होतं. तर सागरनी माका काय भलताच सांगितल्यानी, पण ह्या सिग्नलवर ना काय ट्रॅव्हल सुटनाच.
मी सांगलंय तुका एअर ब्रेकचा आवाज जातो आणि एअर ब्रेक फेलचा.
हा तू काहीतरी हायड्रोलिक काहीतरी आहे.
हा हायड्रोलिक एअर ब्रेक असतात ना, ती हवा जाता.
हा
एअर ब्रेक कशावर चालता?
आता म्हणे चेंबूरवर ना मेकॅनिक येतलो, दुरुस्त करतलो आणि मग आमची है ना गाडी सुटतली. आता है ना
लय मोठा टेक्निशियन
असं बोलत होते ते.
असा काय तो जो कोणतरी मोळकीचो येतलो चेंबूरवर आणि करतलो.
तर जातलो काय होते हयच एक दीड तास.
मानू या गाड नायकांका पण भर रस्त्यात सिग्नलला मोदोमद गाडी उभी केल्याने
हो आणि थडे ना तो ट्रॅफिक पोलीस धावत इलो, माका आहे ना दिसत होता है ना ट्रॅफिक पोलीस असं.
गावलो बकरू. पहिलो फोटो काढून घेतले आणि मग विचारले काय झालं. अरे विशाल पाटील आपल्या.
हा
ऐकतोय काय चालला त्यांचं.
लोक सगळे हडेतोंड करून असे बाहेर बघतोय. सागराच्या उलटे झोपले आणि लोकांची तोंडा बघतात.
काय म्हणतास? हा ठीक आहे झालो तर बोला आता जाऊन काय करता?
सर्व लवकर चालली आहेत सगळी.
हे सगळी अळंबी खाऊक चालली आहे. आम्ही त्याच्यासाठीच चाललो ना.
अजून दोन तास गाडी सुरू आहेत काय वाटत नाही. तोपर्यंत सागर आहे सव्य सफर खेळतात.
गाडी पण अशा ठिकाणी बंद पडली, बरोबर अग्निशमन दल असता त्याच्या समोरच. ते खूप म्हणजे ओढाक शेवटी त्यांका पण कॉल इलो तर गाडी काढू, म्हणजे मेन जो गेट असता थंयच बंद पडली. तर त्यांका जर कसलो कॉल इलो तर त्यांका पण जा जाण्यासाठी मार्ग हवो. मग कसं कसं काय काय करून थोडीशी गाडी पुढे घेतल्यानी. तर अजून काय मेकॅनिक येऊक नाही. हयच दीड दोन तास झाले, अजून तासभर काय होत असं वाटत नाही. तर काय किती वेळ होता देव जाणे. एकदा पनवती पाठी लागली की लागताच म्हणे. होय, ट्रॅफिक पोलीस इले. सागर काय करतो?
दाखवतो का मी?
काहीतरी घेऊन इलं. काय घेऊन इलास? काय आणलास?
भूक तर खूप लागलेली आणि गाडी अशा ठिकाणी येऊन पडली आहे की आजूबाजू हॉटेलला नाही.
आज जेवणाचो काय पत्तो नाही वाटता. आणि तू बरोबर बोललेलं, जेवणाचो काय पत्तो नाही, डबो घे म्हणून.
त्याच्यामुळे थंय एक बिअर शॉपी आहे त्याच्यासमोर अंडी, त्याच्यानंतर चणे,
<laughs> वा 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 वा. आणि काय ह्या तर मी तुमका सकाळी बनवून दिलं.
बरोबर सगळे चकना आयटमच.
<laughs>
खावा आता काय करणार. आलिया भोगासी असावी सादर.
उद्या दुपारी पोचतो वाटता गावात आणि झाला लगेच आपल्या रिटर्न निघाक. संध्याकाळी सात वाजता बस सुटली असा. आता साडेनऊ वाजले आहेत, अजून काय बस बस तो काय पत्त्या नाही. उद्या कधी एकदा गावात पोचतलो असं झाला. टेम्पररी काम झाला आता हयसून.
टेम्पोररी.
हो, आता हयसून गॅरेज पर्यंत नेतीत वाटतं. बापरे, किती वेळ लागतो काय माहित. आमचो उद्याचो
रात्री पुट्टे टाकून गॅरेजात झोपायचं, सकाळी घरात जायचं.
काय काय <laughs> होय, गावाक जाऊचा माका.
घरात एसी लगाव, फॅन चलाव.
खूप गरमी झाली या, काय करतलं. अगं चालू झाली तोपर्यंत वारा खाऊन घ्या आणि थंड हो. हा, मरणाची गरमी झाली.
टकलं टकलं हवा लागाव.
तकलेनच घाम सुटलो. आता कधी सुरू होतली काय माहित. हयच चार तास गेले. का रे?
बायकांची गाडी हा माहिती आहे ना, रात्रीच खेळ.
नाही का नू भूताटकीच बसली हा घरात. खयची पनवती
काय तरी नारळ बिरळ देऊ नसलो, बंद झाली ती बंद झाली.
नाही तर काय. बाकीचे बघा कसे जात.
हो नाही कानू बघताच ना. अण्णा काय गेले? अण्णांका बोलवा.
अण्णा गाडी या खाली येत या रिपेअर करतात एअर ब्रेक.
आणि शेवंता
शेवंता आणूक चाललेली गाडी.
नाही दाखव माझी ऍक्टिंग, दाखव दाखव. आता किती कॅमेरा बंद झाल्यावर. हा ऑन कॅमेरा सांग ना, दाखव ना. आणि दुसरं असं ते प्रत्येकाची बोलायची हसण्याची एक स्टाईल असता.
मी काय काय बोललोय?
घबराव जात आहे ना.
किती काय? हॅलो.
आता हा माणूस पार्ट घेऊन आलाय. हा मेकॅनिक आता करीत ठीक. बघू पार्ट मिळाल्यावर दहा पंधरा मिनिटात होईल असा बोलले असत. आता हयच साडेदहा झाले. कोण रे? कोणतरी ओळखीचं दिसता. तीन तासाच्या प्रयत्नानंतर आता बस झाली या सुरू. I hope व्यवस्थित होऊन दे आणि आम्ही सुखरूप लवकर घरात पोहोचान देत.
ती देणार आहे तुम्हाला बहिणीला मागायला.
आठ वाजता इलो कणकवलीत. आता दोघेही म्हणजे थंयच गाडी थांबली थोडंसं आतमध्ये. आता आम्ही दोघेही येतो जातो चलत चलत. आमचं जाई उठला सर,
ना अजून
बघू जाई उठला असा तर मग माझ्या व्हिडिओ दिसतच, म्हणून मी काल व्हिडिओ संपवले ना. म्हटलं जाई दाखवूया आणि मगच व्हिडिओ आपण ते संपवूया. तर वाव कसला भारी वाटता वातावरण. हिलो हिलो हिलो. येतो येतो निघतो. कोण आलं जाई? कोण आलंय? काय ग? ब्रश तू कर ब्रश. जाई कोण आलं? काका काकू कोण?
इथे हे इथे ठेव आणि चहा पाणी कुठे बसू पण?
इथे बसू का इथे बसू?
उभं राहा.
उभं राहा आधी इकडे, आधी इकडे राहा.
हा.
नाही बसत नाही, राहून दे. हा?
असं असं बॉल खेळायला.
अरे खेळायसाठी बस.
बस हा.
मला वाटलं बस चहा पाणी देते. ते नाही, ते आपलं काय नाही. एकदाच हा, एकदाच. या बघ.
पाय असे.
पकड पकड पकड.
हा बघ आता.
असं असं पाय खाली.
हा बघ, हा दुसरा घे.
कसला ह्यो?
हाय, कसे आहात बोल. हा छत्री आहे, इकडे बघ.
तिकडे तिकडे.
आधी इकडे बघ. हा मग छत्री. हा बोल बोल. हाय, जेवलात? हा जेवलात काय? पाऊस पडतोय का विचार, तुमच्याकडे पाऊस पडतोय काय? पाऊस पडतोय. <laughs> सगळी कशी आहात म्हणून विचार, कसे आहात? हा चल बाय बाय कर. हा व्हिडिओ लाईक करा सांग. Like, comment, share. Bye, see you.